हॅलो फ्रेंड, ज्याची भीती होती तेच झाले. आईचे सगळे रिपोर्ट आले आणि रिपोर्ट पाहून अक्षरशः खूप मला असं रडू पण आलं की एका व्यक्तीच्या शरीरात एवढ्या बिमाऱ्या कशा काय होऊ शकतात. तर एवढ्या सर्व मी टेस्ट केल्या होत्या आणि टेस्ट टेस्ट जेव्हा डॉक्टरला मी सकाळी दाखवल्या तर त्यांनी मला सांगितलं की आईला ॲक्च्युली बिमारी काय आहे आणि किती साऱ्या बिमाऱ्या एका शरीरात आई घेऊन बसलेली आहे, त्याच्यामुळे ती रिकवर नाही होत आहे. अशी वेळ दुश्मनावर पण येऊ नये, त्याच्यामुळे खरंच हात जोडून सांगते, तुमच्या तब्येतीची तुम्ही काळजी घ्या. तर चला बघूया आईला नेमकं काय झालं.
Hello friends, good morning, welcome back to my channel Mohini Hajare. तर आज आठ वाजलेले आहेत उठायला. आज मुद्दामून उशिराच उठली आणि स्वराजला शाळेत पाठवलं नाही, कारण आज आईचे सर्व रिपोर्ट घेऊन हॉस्पिटलला पण जायचं आहे आणि त्याच्यानंतर आईचा डोळ्याचा चेकअप तिथं होणार आहे आणि नंतर ऑपरेशनची डेट मिळणार आहे. परंतु ऑपरेशन करण्याच्या अगोदर आईची तब्येत रिकवर होणे खूप आवश्यक आहे, डॉक्टरनी सांगितलेलं आहे. तर आईचे आता पेशी वगैरे तर रिकवर झालेले आहेत, ब्लडचं प्रमाण कमी आहे. तर सुरू आहे माझं बीट वगैरे जेवणात देणं, जेवढं चांगलं होणार तेवढं जेवण देण्याची. तर आज हॉस्पिटलला जायचं आहे आणि वेळ भरपूर होणार आहे, म्हणून आज स्वराजची शाळा स्वराजची शाळा मला पाळावी लागली, म्हणजे स्वराजला घरीच ठेवावं लागलं. तर आता मी घेणार आहे कॉफी, कारण चहा आता मला जे टॉन्सिल्स माझे वाढले होते, गळ्यात फोडं वगैरे झाले होते, तेव्हापासून मी ना म्हणजे चहा बंदच खूप कमी केलेला आहे. तर आता इथं स्वराज माझ्यासाठी कॉफीसाठी दूध गरम केलेलं आहे, थोड्याशाच दुधाची करणार आहे मी. हे स्वराजचं दूध आणि हे त्याचं एक ॲपल. स्वराज रागावलेला आहे सध्या माझ्यावर, कारण मी त्याला टी व्ही लावून नाही दिलेली आहे. पिलवा इथं बस, मी टी व्ही लावते. मांडी घाल बेटा, हे तुझं दूध घे. हे ॲपल कोणाचं आहे? चल लवकर फिनिश करायचं हा बेटा. चल घे घे पटकन, टी व्ही लावून देऊ ना, खाली नको ठेवू, प्लेट देते मी, थांब.
तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये. तर आईचे सर्व रिपोर्ट आलेले होते आणि रिपोर्ट आल्यानंतर आम्हाला आज हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. तर तिथले जे मेन रिपोर्ट आहे ना ते महत्त्वाचे आहेत. तर तिथं आज आपल्याला कळणार आहे काय झालं काय नाही. आणि तिथून आल्यानंतर ना भरपूर उशीर होते आणि घरी कोणा कोणी काम करणारं नाही आहे. तर आईला मी ना आता एक ॲपल आणि नारळ पाणी दिलेलं आहे आणि स्वराजला पण मी हे दिलं होतं, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, दूध आणि ॲपल. आणि मी पटापट किचन वगैरे आवरून घेतली. किचन आवरल्यानंतर सर्व घर क्लीन केलं, पोछा वगैरे मारून घेतला, स्वराजची आंघोळ केली, मी पण आंघोळ करून घेतली आणि सर्व रिपोर्ट डॉक्युमेंट सर्व मला असं वाटलंच होतं की आज काही ना तरी काही ना काही आईच्या रिपोर्टमध्ये निघणार आहे, त्याच्यामुळे मी सर्व तयारी करून निघाली होती.
फक्त मी सोबत बॅग वगैरे नव्हती घेतली आणि टिफिन वगैरे नव्हता घेतला, कारण आई म्हणत होती चल लवकर चल लवकर. तर हे सर्व रिपोर्ट्स जे आहे ना ते मला म्हणजे पॉलिथिनमध्ये ठेवायचे होते आणि स्वराजला आज मुद्दामून घरी ठेवलं होतं, कारण मला असं वाटलंच होतं जर आईला ॲडमिट वगैरे केलं तर स्वराजची धांदल नको व्हायला, त्याच्यामुळे मी स्वराजला सोबत घेऊन जाणार होती. परंतु तिथले जे स्टाफ नर्स वगैरे आहे ना ते भरपूर मला ओरडले, कारण हेच की ते बोलले की बाबा एवढ्या छोट्या बाळाला तुम्ही सोबत ठेवू नका, इन्फेक्शन होऊ शकते किंवा काही होऊ शकते. मग मी त्यांना सांगितलं की जर कोणी सांभाळलं न सांभाळणारं नसेल मुलाला आणि आईच्या मागं जर कोणी नसेल मुल मुलगा असून, तर मी काय करू, मी सुद्धा माझ्या आईला सोडून देऊ का? जे होणार ते बघूया, कारण आमच्या मागं देव आहे, ज्याचं कोणी नसते ना त्याचं देव असते. त्याच्यामुळे प्लीज मी माझ्या मुलाचं म्हणजे प्रोटेक्शन घेते, पण तुम्ही आम्हाला ॲडमिट करून घ्या. तर आईचे मी सर्व रिपोर्ट्स घेतले आणि रिपोर्ट्स घेतल्यानंतर डॉक्टरनी सांगितलं पेशी व्यवस्थित झालेल्या आहे, परंतु हा टायफॉईड आहे, त्याच्यामुळे भरपूर डोकेदुखीत होत आहे, गलावटपणा येत आहे, अन्नाचा वास येत आहे आणि जेवण देत नाही येत जात नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कंटिन्यू तीन दिवस इथं ॲडमिट राहावंच लागेल. नंतर आम्ही ॲडमिट झालो आणि आईला म्हणजे सुरू झाली इंजेक्शन.
तर आम्ही आलो होतो इथं हॉस्पिटलला, तर आईचे रिपोर्ट सर्व चेक केले आणि त्याच्यात टायफॉईड निघाला. तर त्याच्यामुळं आईला केलेलं आहे ॲडमिट आणि ॲडमिट केल्यानंतर आईला आतापर्यंत सलाईन सोडलेले आहेत. परंतु कसं आहे, मला कोणीच नाही आहे, त्याच्यामुळं मला तर आता मी आईला सलाईन वगैरे दिलेले आहे. तर आता डॉक्टर बोलले जेवण वगैरे द्या, तर आता मी घरी जाते आणि स्वयंपाक वगैरे करून आणते. आता आई रडत तर खूप आहे, तिला असं कसं आहे गोळ्या औषधमुळे सर्व काही चांगलं होऊ शकते, परंतु जर तुम्ही कोणाचं टेन्शन घ्याल ते कोण हे निघत नसते, बरोबर ना. तर आता मी घरी जाते आणि आईला स्वयंपाक वगैरे बनवून आणते. हा कार्टूनही आहे सोबत.
तर आता आईला आम्ही सलाईन वगैरे इंजेक्शन तर झाले होते. तर आता मला डॉक्टर बोलले की तुम्ही आता दुपारचं जेवण द्या आणि त्याच्यानंतर मेडिसिन द्या, कारण कसं आहे तिथं सलाईन आणि तीन टाईमचा म्हणजे मेडिसिन असते, त्याच्यामुळे लवकरात लवकर तब्येत रिकवर होणार आहे. तर आता मी घरी आली होती आणि मी म्हटलं डाळ पालक करण्यापेक्षा आपण ना पालकाचे पराठे करूया आणि शेंगदाण्याची चटणी करूया, जेणेकरून प स्वयंपाक पण पटकन होणार आणि जायला पण इझी होणार. तर इथं मी माझा मोबाईल वगैरे चार्जिंगला लावून दिलेला होता आणि दुसऱ्या मोबाईलने शूट घेतला आणि मी पटकन पालक पालक मिक्सरमधून काढला, त्याच्यात तिखट मीठ हळद थोडेसे तीळ वगैरे टाकले, गरमागरम पराठा तयार केला, शेंगदाण्याचं कूट काढलं आणि शेंगदाण्याची चटणी वगैरे केली आणि पटकन स्वराजची पण तयारी वगैरे करून दिली. आणि सगळ्या घरात पसारा पडलेला आहे, भांडे घासायची बाकी आहे, कपडे पण वॉश करायचे बाकी आहे, परंतु मी ते सर्व राहू दिलेलं आहे, कारण आता आपल्याला सगळ्यात पहिले आईजवळ ड टिफिन घेऊन जायचं होतं आणि आज ना गणपती बाप्पाचं विसर्जन पण होणार होतं. तर अक्षरशः आमच्या इथं ना दगडफेक झाली आणि कर्फ्यू पण लागलेली होती, त्याच्यामुळे मी ना इथं पटापट आवरलेलं होतं आणि स्वयंपाक वगैरे झालेला होता, टिफिन पण तयार होता.
तर मी दोन चादरी वगैरे घेऊन जात होती, आईचा टिफिन घेऊन जात होती, स्वराजचे एक दोन ड्रेस म्हणजे चड्ड्या वगैरे टी शर्ट वगैरे टाकलेले होते आणि लवकर निघायचं होते. आणि झालेलं असं नेमकं मी निघ म्हणजे असं थोडीशी दूर गेली आणि पाऊस चालू झाला आणि मी रेनकोट पण सोबत घेतला नव्हता. तर माझं काही नव्हतं, परंतु स्वराज माझ्यासोबत होता, त्याच्यामुळे मला थोड्या दूर गेली आणि पुन्हा मी परत आली स्वराजच्या रेनकोटसाठी. तर आता मी निघणार होती, तर आईचं घर बघा. बघा आई नाही तर घराची अवस्था काय झालेली आहे, करमतसुद्धा नाही आहे घरात. तर आता लॉक लावते. तर झालेला आहे पण काही माझ्याकडे ऑप्शन नव्हतं. मी जेवण पण नाही केलं आणि आभाळ पण गच्च भरलेलं आहे, पाणी येते की काय तर
पाहिजे.
प्रॉब्लेम येते ना, सर्वीकडून येते. मी टिफिन घेऊन आईसाठी निघाली तर खरी, परंतु इथं एवढा पाऊस चालू आहे, त्याच्यातल्या त्याच्यात मी रेनकोट पण नाही आणला.
माझे नाही आला.
बरं वाटून आलं का आता? हा बघा कसा खेळतो इथं.
जेवण नाही करत नाही, आज खाते.
हम्म तर आता आईला हॉस्पिटलमध्ये इथं सलाईन वगैरे चालू आहे. मला खूप बोर होत होतं म्हणून मी थोडा वेळ बाहेर आली हॉस्पिटलच्या. आता भरपूर जण मला म्हणत होते की बाबा इथल्या नर्स पण म्हणत होते की छोटं बाळ तुम्ही म्हणजे सोबत ठेवू नका, लहान आहे म्हणजे त्याला हे इन्फेक्शन होऊ शकते. मग मी त्यांना सांगितलं घरी कोणी नाही पाहणार तर काय करावं तुम्हीच सांगा म्हटलं. आणि स्वराज कोणाजवळ जातही नाही राहतही नाही, त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम होत आहे. आता बघू उद्या माझी मावशी येणार आहे तर मावशीसोबत स्वराजला पाठवून देते दोन दिवसासाठी. हो ना स्वराज?
मम्मा इथे
खूप वाईट परिस्थिती आहे बाबा, अशी परिस्थिती दुश्मनावर पण येऊ नये.
पाहिजे.
खूप वाईट परिस्थिती आहे.
मी कसं काय
आता आईने जेवण वगैरे केलं, सलाईन वगैरे लागली, आता झोपून आहे.
तुम्ही
बघू आता काय होते. तीन दिवस आता हॉस्पिटलमध्येच राहावं लागणार. बरं लागून आलं का आता?
बरं लागून आलं आता आईले बघा. घरच्यापेक्षा आराम आहे हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्येच राहायचं का मग आता? घरी चाल, घरी जाल तर भेव लागते. घ्या, हॉस्पिटलमध्ये भेव लागते. आता सांगा आता तुम्ही काय करा. कायचा भेव आहे हॉस्पिटलमध्ये? आ कायचा भेव आहे? ते त्याचं काम करून राहिले, आपलं आपण काम करायचं. आपण एकटे जागा, एवढे पेशंट आहेत ना इथं. त्या जर चांगलं घरी खाल्लं पिल्लं असतं तर कायले अति या लागलं असतं आपल्याला. तुले म्हणून खाय पे खाय पे, तब्येत चांगली कर, नाही तर आपल्याला जा लागेल. शेवटी आणलंच ते आम्हाला इथं. चला आता आम्ही झोपतो. करमून तर नाही आलं, पण आता काय करता, कशी तीन दिवस आहे इथं काढा लागतात आम्हाला आमच्या मम्मीमुळे.
हॅलो फ्रेंड्स, तर आता मी आम्ही स्वराज आणि मी आलेली आहे हॉस्पिटलमधून घरी. रात्रभर मला हॉस्पिटलमध्ये झोपच लागली नाही. त्याचं झालं असं, काल गणपती विसर्जनाच्या वेळेस आमच्या इथं दगडफेक वगैरे झाली, त्याच्यामुळे तिथं एवढे लोक, कोणाचं डोळं फुटलेलं, कोणाचं तोंड फुटलेलं, त्याच्यामुळे ते पेशंट बघू बघू ना माझं एवढं हे झालं होतं ना की रात्री मला ते चेहरे दिसत होते, म्हणजे झोपच नव्हतं येत, अशी माझी कंडिशन झाली होती. आणि त्याच्यातल्या त्याच्यात एका बाईचा काल तिथे ॲक्सिडेंट झाला होता, तिथे पूर्ण ट्रकखाली एकदम चेंदाच झाली होती, तर ते मी बघितलं. असे भरपूर केसेस बघितले की बापरे, घटना किती वाईट वाईट घडत आहे. त्याच्यामुळे स्वतःच्या जीवाची काळजी घ्या, गाडी हळू चालवा. आणि आई तर घाबरली, आई म्हणे तू पण टू व्हीलर चालवते, आरामानं चालव. तर एवढी थकलेली आहे मी, एक तर घरातले सर्व काम म्हणजे पडलेले आहेत, भांडे घासायचे बाकी आहेत, किती मोठे कपडे पडलेले आहेत. काल मी आली, आईचा डबा घेतला आणि चालली गेली. माझ्यासोबत ना स्वराजचे पण हाल होत आहेत. डॉक्टर लोक म्हणत आहेत की स्वराजला घेऊ नका, परंतु काही पर्याय नाही आहे, स्वराज कोणाजवळ राहत नाही. तर आता मी घरी आलेली आहे आणि आईला आता खूप बरं आहे. आता सकाळचं आईला मेडिसिन वगैरे सलाईन वगैरे दिलं, नाश्ता दिला, म्हणजे ॲपल, नारळ पाणी, आणि मी आता डबा घ्यायला घरी आलेले आहे. तर आता पटापट मी कामं करते आणि उरकवते. तर बस तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आई पहिल्यापेक्षा आता बेटर फील करत आहे. आणि जि जिथे रक्ताची नातं कामी नाही आहे तिथं ओळख कामात येते. आज जे माझे लोक व्हिडिओ बघतात तर तिथल्या ज्या नर्स वगैरे स्टाफ वगैरे आहेत त्या भरपूर म्हणजे सपोर्ट करत आहेत. त्या बोलल्या ताई तुम्ही घरी जाऊन या, टेन्शन घेऊ नका, आम्ही आईकडे लक्ष देतो. तर चला एवढंच तुम्हाला अपडेट द्यायची होती. Thank you so much video पाहण्यासाठी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.